नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप ट्वेंटी फाय मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मुंबईमध्ये पार्थ पवाराच्या अमेडियाला आणखी एक झटका, मुद्रांक शुल्क सवलत रद्द. विदर्भात भाजपाची हुरडा पार्टी, मुनगंटीवाराच्या टीकेने नवा राजकीय वाद. मुंबईत I P S अधिकाऱ्यांच्या बदल्याचे आदेश, निवडणूक आयोगाकडून आढावा. मुंबई पालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंच्या युतीची आज घोषणा होणार का? मुंबईत वायू प्रदूषण नियमाचे उल्लंघन, हायकोर्टाकडून आयुक्त व एम पी एस बी अधिकाऱ्यांची तलब. नांदेडमध्ये धर्माबाद मराठवाडा जनहित पार्टीचा धमाका, भाजपाला धोबी पछाड. अहिल्यानगरमध्ये कारखान्याच्या दुर्लक्षामुळे बारा एकर ऊस जळून खाक. पिंपरी चिंचवडमध्ये पुणे रेल्वे धडकेत अक्कलकोटचा तरुण ठार. पुणेमध्ये थंडीची लाट तीव्र, किमान तापमानात मोठी घट. कोल्हापूर, सातारा सहित विदर्भात कडाक्याच्या थंडीचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. महाराष्ट्रामध्ये किमान तापमान आठ दशमलव सहा अंशावर, पुढील दिवसात थंडी वाढणार. देशभरामध्ये परफेक्ट लुकचा अट्टहास, सौंदर्य उपचाराची झपाट्याने वाढ. भारतात वर्षभरात बारा दशमलव अठ्ठ्याऐंशी लाख सौंदर्य प्रक्रिया, धक्कादायक आकडेवारी. मुंबईत कंबोडियात किडनी विक्री प्रकरण, एजंट डॉक्टर कृष्णा पोलिसांच्या ताब्यात. महाराष्ट्रात ईव्हीएम नियमात बदल, राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आधी. राज्यभरात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी नवे नियम लागू. सोलापूरमध्ये तीन वर्षाच्या चिमुकलीचा खून, धक्कादायक सत्य उघड. मुंबईत मंत्री शंभूराज देसाईचा दावा, कोणीही एकत्र या, जिंकणार आम्हीच. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, पंचवीस लाखापर्यंत कर्ज योजना. मुंबई पुणेमध्ये सोन्याच्या दरात सलग दुसऱ्या वर्षी वाढ. देशभरात नव्या वर्षात सोनं नव्या उंच गाठण्याची शक्यता. पुणेमध्ये पुस्तक महोत्सवात विक्रमी पन्नास कोटीची उलाढाल. पुणेमध्ये तीस लाखाहून अधिक पुस्तकांची विक्री, लाखो वाचकांची उपस्थिती. सोलापुरात किडनी विक्रीतील एजंट अटकेत, मुंबई लोकेशनवरून कार्यवाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये गोदाकाठावर अर्धवट कुजलेला मृतदेह आढळला, तपास सुरू. सध्या इतकंच. बघत रहा लोकतंत्र मिरर.